नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळी? तुमचं स्वागत आहे माझं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेली आहे सिंहगडावर. तर बघू शकता तुम्ही इथलं वातावरण किती मस्त आहे आणि हा सगळा पार्किंगचा परिसर आहे. इथे सगळे फोर व्हीलर पार्किंग आहे आणि त्या साईडला टू व्हीलर पार्किंग आहे. तर हा सगळा पार्किंग परिसर आहे आणि आता आपण जाणार आहोत सिंहगड किल्ल्यावर. तर चला माझ्याबरोबर किल्ल्यावर.
मला दिसला नाही तेव्हा म्हणलं.
हा बघा, हा इथं चेक पॉइंट आहे. इथून येताना टू व्हीलरसाठी पन्नास रुपये तिकीट काढावं लागतं एंट्री करण्यासाठी. आणि इथून खाली जो आहे ना, इथं बसचं स्टॉप आहे. म्हणजे आपण जेव्हा स्वारगेटवरून किंवा पुण्यातून आतून कुठूनही जर तुम्हाला बसनं यायचं असेल तर पन्नास नंबर आणि बावन्न नंबर बस नंबर ह्या बसनं इथपर्यंत आपण बस स्टॉप आहे इथं ते ड्रॉप करतात. आणि सिंहगडला येण्यासाठी हा एंट्री पॉईंट आहे, इथून तिकीट काढून वरती जायचं. तर चला मग. आणि ज्यावेळी आपण तिकीट काढतो त्याच्याच थोडंसं पुढे एक पॉईंट आहे जिथं स्टॉप आहे, तिथे शेअरिंग टॅक्सी मिळतात. आणि मग तिथून जर तुम्ही बसनं आलात तर त्या ठिकाणाहून तुम्हाला शेअरिंग, जर तुम्ही ग्रुपनं येत असाल तर तुम्हाला शेअरिंग टॅक्सी मिळेल. ते डायरेक्ट इथून सिंहगडच्या आपल्या बेस पॉईंटपर्यंत, पार्किंगपर्यंत. तर बसनं येणाऱ्यांसाठी हा पॉईंट आहे, इथून तुम्ही शेअरिंग टॅक्सीनं वरती जाऊ शकता. गडावर जाण्यासाठी जातानाच हा एक बघा, जाता जाता एक पॉइंट लागतोय, खूप छान असं आहे. इथं पण लोक उभं राहून सेल्फी व्हिडिओ वगैरे काढतात. तर चला आता आपण जाणार आहे सिंहगड किल्ल्यावर. इतकं मस्त वातावरण आहे ना सकाळ सकाळचं. आज संडे संडे आहे, संडेला आम्ही आलेलो आहे आणि खूप मस्त असं वातावरण आहे बघा.
अजून कोण आहे का? नाही नाही, तो थांबलाच नाही. तू इकडे थांब, त्या बाजूला थांब. तू नाही.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पुणे दरवाजावरती. हा बघा, खालनं आपण इथून आता आलो आणि इथून आतमध्ये आल्यानंतर वरती येण्यासाठी त्याला रस्ता आहे, मार्ग आहे. हा पुणे दरवाजा आहे. Sinhagad killa हा इतिहासातला समृद्ध आणि शौर्यगतीने भरलेला एक अजरामर किल्ला आहे आणि आज तो बघण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. मला इतका आनंद होतो, मी दरवर्षी ह्या गडाला व्हिजिट करते, दरवर्षी पावसाळ्यामध्ये येते. मी इथला जो नजारा आहे पावसाळ्यातला इतका मस्त आहे की आजही तुम्ही बघू शकता. आता ह्या पावसाळ्यामध्ये आल्यानंतर हे बघा, धुकं धुकं पूर्ण गडाला असं धुकाने वेरलेलं असतं, असं वाटतंय आपण ढगामध्ये चाललोय. इतकं मस्त वातावरण ना, काही विचारायला नको. चला मग आता आपण पुढचा गड बघूया. चला आता वरती.
हा बघा सिंहगड किल्ल्याचा मॅप आहे, हा पूर्ण असा मॅप आहे. रेनकोट घातलेला आहे कारण की पाऊस येते, त्यामुळे रेनकोट घालणं गरजेचं आहे. आता आपण आलेलो आहे पुणे दरवाजा दोन, तो बघा इथं. तर चला आता पुणे दरवाजा दोन मधून आतमध्ये जाऊ. हा बघा पुणे दरवाजा दोन आहे. लोक वरती पण जाऊन फोटो वगैरे काढते, पण पावसाळ्यात हे थोडं रिस्की आहे, कारण इथले जे दरवाजे आहेत जरा बांधकाम हे थोडं धसलेलं आहे, त्यामुळे थोडं हे रिस्की आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ह्या सिंहगड किल्ल्याला पहिला कोंढाणा किल्ला असं पण म्हटलं जात होतं आणि हा किल्ला सतराव्या शतकाच्या आधीपासून अस्तित्वात आहे. तर चला आपण आणखीन एक्सप्लोअर करू आपला कोंढाणा किल्ला म्हणजेच सिंहगड. आता आपण आलेलो आहे पुणे दरवाजा तीन वर. तो बघा पुणे दरवाजा तीन. तर चला मग आपण दरवाजाकडे जाऊ. पुणे दरवाजा तीन आपला पूर्ण झालेला आहे तो बघा. तिथून पुढे आल्यानंतर इकडं तोफखाना आहे. हा तोफखानासाठी रस्ता आहे पुणे दरवाजा तीनच्या पुढे. हे बघा पुणे तोफखाना आहे आणि हा पुणे दरवाजा. मित्रांनो Sinhagad किल्ला जो आहे ना तो चार हजार तीनशे फूट उंच आहे आणि हा बघा हा तोफखाना आहे. आता आपण तुम्हाला तोफखाना दाखवतोय, तर चला तोफखाना बघूया. हा बघा हा तोफखाना आहे. हे घोड्याची पागा. तर चला घोड्याची पागा बघूया. इथं पहिले अं, घोडे बांधले जायचे, त्यामुळे या ठिकाणीच नाव घोड्याची पागा आहे. चला मित्रांनो ही आहे घोड्याची पागा. बापरे एवढं जुनं आहे तरी पण कसं आहे एकदम, म्हणजे एवढं मेंटेन तर नाही ऑब्व्हियसली, पण जसं तसं सगळं रचना आहे. इथे घोडे बांधले जायचे त्या काळी, त्यामुळे ह्या ठिकाणाला नाव आहे घोड्याची पागा. पुणे दरवाजा तीनच्या तिथून आपण पुढे आलो की तिथनं राईट साईडला आहे घोड्याची पागा. मित्रांनो सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला जिंकला, पण त्यावेळी शिवाजी महाराज म्हणाले की माझा गड आला पण सिंह गेला, म्हणून या किल्ल्याला कोंढाणा किल्ल्याच्या ऐवजी सिंहगड असे नाव पडले. चला आता आपण परत पुढचा आणखीन गड आपण एक्सप्लोअर करणार आहे, तर चला माझ्याबरोबर. खूप असं मस्त वातावरण आहे इकडे. हे बघा पूर्ण धुकं पसरलेलं आहे, पाऊस पण येत आहे मधून, पण खूप छान वातावरण आहे. आता जांभळं खाणार आहे, मस्त मस्त जांभळं.
तर आता आपण आलो टिळक निवास. इथून आतमध्ये टिळक निवासला रस्ता आहे, तर चला आपण टिळक निवास बघू. हे बघा मित्रांनो, हा टिळक निवास आहे. हे बघा, हे टिळक निवास आहे. हे लोकमान्य टिळकांनी सिंहगडावर हे विश्राम धाम अठराशे नव्वद साली रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून टिळकांनी हे खरेदी केले होते. उन्हाळ्यात आणि जेव्हा त्यांना वेळ असेल त्यावेळेस ते इथे येऊन आराम करत असेल. आजच्या काळामध्ये सिंहगड किल्ला ट्रेकिंग आणि पर्यटनासाठी लोकप्रिय आहे. बऱ्याच प्रमाणात इथे लोक व्हिजिट करतात. पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये इथला जे नव नैसर्गिक सौंदर्य आहे गडाचं ते खूप जास्त खुलून दिसतं. त्याच्यामुळे पर्यटनाचं हा विशेष आकर्षण केंद्र आहे पुण्यामधलं. सिंहगड किल्ला हा नुसता किल्ला नसून तर आपल्यासाठी शौर्य, बलिदान आणि अभिमानाची गाथा आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून हा किल्ला जितका जपता येईल तेवढा जपावा. आता आपण आलो इथे पुढे, तर आता इथून तीन रस्ते आहेत, एक कल्याण दरवाजा, तानाजी कडा आणि नरवीर तानाजी मालुसरे समाधी. तर चला आपण इकडे जाऊया पुढे. तर इथे नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. तो बघा समाधीचा परिसर. तिकडे आता आपण तिथे जाऊन दर्शन घेणार आहे. आणि हे इथे सगळे आपले वीर आहेत, त्यांच्या समा पुतळे आहेत बघा. खूप असे स्टॅच्यू इथं उभारलेत. खूप छान हा इथला परिसर दिसतोय. तर मित्रांनो, ह्याचा इतिहास असा आहे की सोळाशे सत्तर साली हा सिंहगड किल्ला म्हणजेच कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. तर तो सोडवण्यासाठी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे खूप प्रयत्न चालले होते, कारण त्यांना मुघलांच्या ताब्यातून हा आपला किल्ला सोडवायचा होता. तर त्यासाठी पुढे हे युद्ध झाले. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात मिळवण्यासाठी एक नियुक्ती केली, ती म्हणजे त्यांच्या लाडक्या मावळ्याची. ते होते आपले सुभेदार तानाजी मालुसरे. आणि पुढे त्यांचं ह्या गड जिंकण्यासाठी जो लढा ते करणार होते त्या लढ्यामध्ये त्यांची त्यांनी निवड केली. जेव्हा ही जबाबदारी तानाजी मालुसरे यांना मिळाली त्यावेळेस ते खूप आनंद खूप आनंदी झाले आणि त्यांनी स्वतःच्या मुलाचे लग्न लग्न बाजूला ठेवून ही जबाबदारी स्वीकारली. जबाबदारी स्वीकारून त्यांनी गड जिंकण्यासाठी युद्ध पुकारले आणि हे युद्ध खूप भीषण झाले. त्या युद्धामध्ये त्यांचे दोन्ही हात कट झाले. हा जो कोंढाणा किल्ला आहे तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना मिळवून दिला. किल्ल्यावर भीषण युद्ध झाले आणि ह्या युद्धामध्ये आपले नरवीर तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले आणि त्यांनी हा शेवटपर्यंत लढा जिंकला आणि हा गड आपल्याला जिंकून दिला. जेव्हा ही खुशखबर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाली त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये अत्यंत दुःख होतं आणि त्यावेळेस त्यांच्या तोंडातून हे शब्द निघाले की गड आला पण सिंह गेला, म्हणून ह्या कोंढाणा किल्ल्याचे नाव Sinhagad असे पडले आहे. चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीचं. आणि जेव्हा ह्या कोंढाणा किल्ल्याचं जेव्हा युद्ध झालं होतं त्यावेळी आपले तानाजी मालुसरे यांचे हात कट झाले होते, तर त्याची सुद्धा समाधी इथं सिंहगडावर आहे, तीही आपण तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे. तर चला आता आपण पुढे जाऊ समाधी पाहायला. हे बघा तिकडे समाधी आहे आणि इथून आता आपण चाललोय कोंढाणेश्वर मंदिरकडे. तर चला, हे बघा हे कोंढाणेश्वर मंदिर आहे. कोंढाणेश्वर मंदिर म्हणजे शंकराचं मंदिर आहे आणि त्या काळी यादव यादवकालीन लोकांचं हे कुलदैवत होतं. तर मित्रांनो आपण इथे आलेलो आहे. इथे तानाजी मालुसरे यांचा हात कट जो युद्ध युद्धाच्या वेळेस जो हात कट झाला होता त्याची इथं समाधी आहे. तर चला आपण इथं दर्शन घेऊया या. हे बघा अमृतेश्वर भैरव मंदिर आहे, हे गडावर पुरातन मंदिर आहे. तर चला आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया. हे बघा हत्ती टाके, कसं निसर्गाचं कसं पाण्याचा साठा इथे गेलेला आहे बघा. हे नैसर्गिक आहे आणि त्या काळी असं वाटतं इथं हत्ती पाणी पित असावेत म्हणून ह्याला नाव हत्ती टाके असं पडलेलं आहे बघा. आता आपण चाललेलो आहे कल्याण दरवाजाकडे. चला कल्याण दरवाजा बघू. पाऊस येतोय पण खूप मजा येते. हे बघा आपण आलो कल्याण दरवाजाच्या इथं. हे बघा कल्याण दरवाजाची हालत बघा, सगळं पडलेलं आहे बांधकाम, सगळं दगड बिगड सगळे असे पडलेले आहेत. जरा येताना काळजी घ्या तुम्ही. पुरे दगड खाली पडलेली आहेत सगळे आणि इतकं घसरट झालेलं आहे ना हे, खूप खूप जास्त रिस्की आहे या साईडला. हा कल्याण दरवाजाचा परिसर आहे.
चढून चढून हवा टाईट झाली माझी. दगड एवढे पडलेले तिथं, खूप जास्त दरड कोसळलेले आहेत किल्ल्यातली. आम्ही आता कल्याण दरवाजाच्या वरती आलेलो आहे. हे बघा दरवाजाची अवस्था, खूप वाईट वाटतंय. पडलेलं आहे पूर्ण सगळं बघा बांधकाम. खूप जास्त रिस्की आहे. तुम्ही पण आल्यानंतर इकडे जरा काळजी घ्या. चालून चालून आता थकलेलं आहे. आता आपण आलेलो आहे कलावंतिनी बुरुज आहे बघा, इथे तुम्ही व्हिडिओ फोटो सगळे क्लिक करू शकता. खूप छान इथलं परिसर आहे. हे बघा मस्तच आहे असं. जवळपास आता सगळा सिंहगड आपला फिरून झालेला आहे. तर आता आपण चाललेलो आहे खाऊ गल्लीकडं. तर सिंहगडाचं फेमस कांदा भजी आणि झुणका भाकरी हे इथलं फेमस आहे, आणि दही, मटक्यातलं दही. तर चला आपण बघूया कशी टेस्ट आहे आणि काय रेट आहेत बघू. काय आहे इथं आता खाण्यासाठी?
काय आहे थाळी आहे.
थाळी कितीला आहे?
एकशे ऐंशी रुपये.
त्याच्यात काय येतं?
आणि तीन भाज्या येत्या, दोन भाकरी येत्या, तीन राईस येते, पापड येते काही.
एकशे ऐंशीला.
हो, आणि भजी साठ रुपये किलो.
दोनशे साठ साठ. आलोय आता आपण खाऊ गल्लीमध्ये. इथली फेमस थाळी आणि भजी खायला. एकशे ऐंशीची थाळी, याच्यामध्ये बघा तीन भाज्या, भाकरी दोन ज्वारीची, पापड, लोणचं, भात आणि हे कांदा भजी आहेत. त्याचबरोबर हे मटका दही, हे इथलं फेमस आहे. फेमस यासाठी कारण हे असं आहे बघा, <laughs> हे घरचं बनवलेलं मटका दही आहे, खूप छान टेस्टी आहे. तर बघू आपण टेस्ट याची आता. चला जेवण झालेलं आहे आणि आता खाऊन निघालोय परत आम्ही खाली सिंहगड उतरतोय. इतकं ऑसम जेवण होतं, खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की ते म्हणतील तेवढे रेट जेवणासाठी द्यायला पाहिजे, म्हणजे कुणी बार्गेनिंग करू नका, कारण ते खूप कष्ट करून खालून वरती सामान आणतात. जेवण खूप खरंच खूप मस्त होतं आणि कांदा भजी तर ऑसम, दही तर खूप छान होतं. मित्रांनो, माझा हा सिंहगडचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोण कोण सिंहगडवर आलेला आहे त्यांनी पण कमेंट करून नक्की सांगा. तर माझा पहिल्या व्हिडिओला जसं तुम्ही खूप चांग चांगला प्रतिसाद दिला तसा याही व्हिडिओला द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खूप हवा सुटलेली आहे.